नमस्कार, पोलीस फ्लॅश न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. वेद विधानसभेचे या अनुषंगानं आज आपण लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारजी यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे साहेब यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत, अगदी मनमोकळ्या गप्पा. तर सर्वप्रथम मी शेटे साहेबांना विचारू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेसची काय भूमिका आहे लातूर जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या दृष्टिकोनातून?
सध्या जर आपण पाहिलं असेल की लातूर जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. तर साधारणतः महाविकास आघाडीमध्ये आघाडी होत असताना कुठलीही लक्षात घेतलं जातं की रनिंग आमदार कोणाचे आहेत, बरोबर आहे. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार हे आमच्या पक्षाचे उदगीर आणि अहमदपूर हे 2 विधानसभा मतदारसंघ आमच्याकडं रनिंग आमदार आहेत आमचे तिथले. त्याच्यानंतर दुसरे 2 बघितलं तर लातूर शहर आणि लातूर ग्रामीण हे काँग्रेस पक्षाचे रनिंग आमदार आहेत.
हो.
त्याच्यामुळं ह्या 4 जागा ह्या 2 काँग्रेसला आणि ह्या 2 राष्ट्रवादीकडे राहणार आहेत, ह्यात काय फारसा बदल होईल असं मला वाटत नाही. आणि राहिला विषय औसा आणि निलंगा, त्याच्यामुळं औसा आणि निलंगामध्ये आम्ही मागतोय, काँग्रेस पक्षही मागतोय आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मागतात. त्याच्यामुळे 2 जागा आमच्या उदगीर आणि अहमदपूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवणार आहे हे निश्चित आहे.
अच्छा. म्हणजे ह्या पक्षाच्या दोन बाजू झाल्यानंतर किंवा पक्ष फुटल्यानंतर ती ताकद पक्षाकडे आहे का की तितक्याच मताधिक्यानं आपण विजयी होऊ शकाल?
बघा, आपला महाराष्ट्र देशामध्ये साधू संतांचा महाराष्ट्र आहे आणि खूप पुरोगामी विचाराचा, शिवशाहू फुले आंबेडकर यांच्यावर श्रद्धा ठेवणारा हा आपला राज्य आहे. देशाला राजकारणाची दिशा दाखवणारा आपला महाराष्ट्र राज्य आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये गद्दारी खपवून घेतली जात नाही. आपण कौटुंबिक वात्सल्य असणारी आपली महाराष्ट्रातली जनता आहे. आपण आपल्या घरात कुणी असं केलेलं तर आपण सहन करत नाही. आणि एवढ्या म्हणजे 84 वर्ष शरद पवार साहेबांचं वय झालं आहे, ज्यांच्यासाठी शरद पवार साहेबांनी आयुष्यभर त्यांना कायम सत्तेची दारं उघडी करून दिली, लोकांची सेवा करण्याची संधी दिली, लहानाचे मोठे केले, अशा अजितदादांनी पवार साहेबांना धोका दिला. नुसते अजितदादाच नाही तर तुम्ही बघितलं की 40 आमदार आणि 9 मंत्र्यांनी शपथ घेतली. हे जे 9 मंत्री आहेत ना अजितदादा सहित बाकीचे सगळेजण, हे ह्यांना 30-30 वर्ष पवार साहेबांनी मंत्रिमंडळात ठेवले, 30-30 40-40 वर्ष झालं ते आमदार आहेत. आणि ते तर झालं झालं. सगळ्यात मोठं उदाहरण तर आपल्या लातूरचं आहे, बरोबर आहे का? तुम्हाला मागं बोलत असतो की एक पॅन्ट आणि दोन शर्टवाला, तर त्याला तर तुम्हाला सांगतो काही संबंध नसताना, पक्षाचं काम नसताना, फक्त वाघमारे सर आणि RR Patil साहेबांच्या शिफारसीवर पवार साहेबांनी एक कार्यकर्ता आहे दलित समाजातला म्हणून त्याला उदगीर सारख्या तुमच्या ठिकाणी त्याला विधानसभेची उमेदवारी दिली. नुसती विधानसभेची नाही, त्या ठिकाणी शरद पवार साहेब यांनी उदगीरकराला येऊन हात जोडून विनंती केली की द्या ह्याला मतं द्या, आणि मग पवार साहेबांच्या प्रतिसादाला उदगीरकरांनी प्रतिसाद दिला आणि त्या ठिकाणचा त्यावेळेस आमचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला.
बरं, आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या पक्षाचे अनेक कार्यकर्ते, नेते असं म्हणतात की वाजवा तुतारी गाडा गद्दारी. संजय बनसोडेंनी पक्ष बदलण्यापेक्षा गट बदलला, परंतु भालेरावांनी तर चक्क पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात आलेले आहेत. मग भाजपचे लोकही म्हणणार तेच गद्दारी गाडा. तर या संदर्भात गद्दार कसं ठरवायचं?
उगेले साहेब, पहिल्या प्रश्नाचं उत्तर माझं अर्ध झालं होतं.
बरं, ठीक आहे, चला बरं,
आधी त्याचं उत्तर देतो आणि आता विचारलेल्या प्रश्नाचं मी लगेच त्याला लागून उत्तर देतो.
ओके.
विषयाला इथपर्यंत तुम्हाला सांगतो, आता तुम्हीच बघा उदगीरमध्ये काय परिस्थिती.
हो.
उदगीरकर माफ करतील की शरद पवार साहेबांना जे ह्यांनी धोका दिला आहे, बरोबर का? ज्या ज्या अजितदादांना 4 वेळेस राज्याचं उपमुख्यमंत्री केलं आणि ह्या बाकीच्यांना म्हणलं तुम्हाला की एवढे वर्ष मंत्रिमंडळात ठेवलं, तर आपला महाराष्ट्र हा गद्दारी सहन करणारा महाराष्ट्र नाहीये. धोका, तुम्ही लढाईमध्ये या, रणांगणात लढा, निवडणुका जिंका आणि सरकार स्थापन करा, धोका सहन होत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही जी मला प्रश्न विचारला की पूर्वीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती काय, बरोबर काय?
हो.
पूर्वीची परिस्थिती आताची परिस्थिती याचं जिवंत उदाहरण लोकसभेच्या रिझल्टहून तर तुमच्या लक्षात आलंच आहे. परंतु जिल्हाध्यक्ष म्हणून मी लातूर जिल्ह्यातलं वातावरण सांगतो की ज्यावेळेस आमचा एकत्र पक्ष होता त्याच्यापेक्षा चौपटीनं पक्ष आता मोठा झाला आहे.
अच्छा.
अशी परिस्थिती लातूर जिल्ह्यात आहे. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की उदगीर आणि अहमदपूर ह्या दोन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागच्या वेळेसपेक्षा दुपटीनं नाही निवडून आले तर माझं नाव फिरवून टाका.
हो. अच्छा.
अशी परिस्थिती हे पक्ष म्हणजे फुटायच्या अगोदर आणि नंतरची, म्हणजे आत्ताची परिस्थिती आम्ही पॉझिटिव्ह आहात, आमचा पक्ष आता स्ट्रॉंग झालेला आहे पहिल्यापेक्षा. दुसरा जो प्रश्न तुम्ही विचारला की आमचे लोक समोरच्याला गद्दार म्हणतात आणि सुधाकर भालेराव साहेब आमच्याकडे आल्यामुळं ते गद्दार नाहीत का, असंच तुमचा प्रश्न होता ना?
हो. हो. हो.
फरक आहे. उगले साहेब, तुम्ही सगळेजण हुशार आहात, पत्रकार मंडळी आहात. गद्दारी कशाला म्हणतात, बरोबर आहे का? हे लक्षात घ्या की आता जो तुमचा उदगीरचा आमदार आहे त्याला तुम्हाला म्हणलं तसं आमदारकीचं तिकीट दिलं, स्वतः शरद पवार साहेब प्रचाराला आले, पूर्ण पक्षाची यंत्रणा त्यांच्यासाठी उभी राहिली, एवढं सगळं केलं, शून्याचं इथपर्यंत आणलं. आणि ज्या पक्षाच्या किंवा ज्या नेत्याच्या शरद पवार साहेबाच्या कडे बघून मला मतं द्या असं तुम्ही आव्हान केलं आणि जनतेने शरद पवार साहेबांमुळं तुम्हाला आमदार केलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही आता तुम्हाला राज्यमंत्री व्हायचं होतं, तुम्हाला कॅबिनेट मंत्री व्हायचं होतं, म्हणून तुम्ही शरद पवार साहेबांना सोडून तिथं त्या मंत्रिपदासाठी तिथं गेलात, ही तुमची गद्दारी आहे, बरोबर आहे का?
अच्छा.
आता तुम्ही भालेराव साहेबांचं जर उदाहरण घेतलं, बरोबर आहे का?
हां.
भालेराव मला एक सांगा, त्यांनी 2 टर्म उदगीरचे आमदार होते आणि अशा परिस्थितीत पहिल्यांदा ते आमदार होते की माझ्या माहितीस तो भालेराव साहेब आणि पंकजा मुंडे ह्या दोनच भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रात आमदार, या मराठवाड्यात या ठिकाणी आमदार होते, बरोबर आहे?
हो, बरोबर.
म्हणजे भालेराव साहेबांनी हे भारतीय जनता पार्टीचं बीज रोपण केलंय म्हणलं इथं मराठवाड्यात तरी काय वावगं बोलेल असं मला वाटत नाही. त्या भालेराव साहेब दुसऱ्यांदा निवडणुकीला उभारले, दुसऱ्यांदा चांगल्या मतांना निवडून आले, त्यांना तिसऱ्या वेळेस तिकीट कापायचं कारण काय होतं?
अंतर्गत गटबाजी असेल.
अंतर्गत गटबाजी तर होतीच साहेब, पण तिसऱ्यांदा जर ते सुधाकर भालेराव निवडून आले असते तर त्यांना ह्या राज्याचा मंत्री करावं लागलं असतं, सिनियरिटी वाढली असती.
हो.
म्हणून जिल्ह्यातल्या काही त्यांच्या शुभचिंतकांनी कारस्थानात त्यांची उमेदवारी डावलली. बर, एवढं झाल्यावर तर सुधाकरराव भालेरावनी भारतीय जनता पार्टी सोडली का? हे मागच्या 5 वर्षापूर्वी त्यांचं तिकीट कापलं होतं, तरी ते भारतीय जनता पार्टीतच होते ना, म्हणजे होतेच आतापर्यंत.
हो. हो. हो.
शेवटी त्यांनी प्रयत्न केला की मला विधान परिषदेवर घेतील, ते पण झालं नाही.
हो.
मला वाटतं पुण्यातले कोणतरी ते भारतीय जनता पार्टीने विधान परिषदेवर घेतले, तिथेही त्यांच्यात त्यांना डावललं. त्यांनी शेवटचा प्रयत्न केला की बाबा एक मी मातंग समाजाचा आहे, महाराष्ट्रात एक तरी सीट आम्हाला द्या, अशी भारतीय जनता पार्टीकडे त्यांनी लोकसभेसाठी मागणी केली आणि त्यांची इच्छा होती की लोकसभेला तिकीट मिळेल म्हणून, लोकसभेलाही सुधाकर भालेरावांना डावललं. म्हणून त्यांनी शेवटी मला एक सांगा, 30-30 40-40 वर्ष काम केलेला जर कार्यकर्ता, एवढ्या लेवलला पोहोचलेला कार्यकर्ता जर असा पक्ष जर अन्याय जाणून बुजून कोण्या जिल्ह्यातल्या काही नेते मंडळीच्या सांगण्यावर जर एखाद्या घडलेल्या कार्यकर्त्यावर जर अन्याय होत असेल आणि त्यांनी जर असा निर्णय घेतला असेल, त्यांनी काय म्हणून निर्णय घेतलाय? त्यांनी जनतेची सेवा करायची म्हणूनच निर्णय घेतलाय ना, आणि त्यांच्यावर अन्याय झालाय म्हणून निर्णय घेतलाय.
हो.
आता जो आम्हाला सोडून गेलेला आहे त्याच्यावर अन्याय नाही झालेला, पवार साहेबांनी त्याला आमदारकीचं तिकीट दिलं, राज्यमंत्री केलंय, त्याच्यामुळे दोन्हीत फरक आहे. गद्दारी ही समोरचीच आमच्या गेलेल्या माणसाने केलेली आहे, गद्दारी ही सुधाकर भालेरावांच्या प्रवेशाला गद्दारी म्हणू शकत नाही, हे असं माझं म्हणणं आहे.
अच्छा, अच्छा, ठीक आहे. आता लोकसभेचं आपण अवलोकन केलं, त्या अनुषंगानं माझा प्रश्न असा राहील, उदगीर आणि अहमदपूर जे आता तुमच्या हक्काचे दोन मतदारसंघ आहेत, या दोन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला मताधिक्य आहे, हे डावलून चालत नाही.
आणि मग तशा परिस्थितीमध्ये तिथं पुन्हा भाजप पुरस्कृत पक्षाचा उमेदवार निवडून येऊ शकत नाही असं कुठल्या बळावर तुम्ही बोलता?
आपण जर बघितलं असेल, पहिली गोष्ट की तुम्ही मताधिक्याचं म्हणलात की मागच्या विधानसभेला किती मताधिक्य होतं आणि आता लोकसभेला किती मताधिक्य कमी आलं आहे. अगोदर 50,000च्या पुढून होता हा कार्यक्रम, आता 4-5 हजारावर आलेला आहे, बरोबर आहे. ते सुद्धा त्या सत्तेतल्या दोन्ही आमदारांनी, एका आमदारांनी एका मंत्र्यांनी काय काय केले त्या मतदारसंघात, किती आर्थिक व्यवहार झाले हे तुम्हाला सगळ्याला माहिती, त्या ह्याच्यावर ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट एक बघा की देशातलं राजकारण किंवा देशातल्या जनतेचा मूड आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा मूड आज काय आहे, बरोबर आहे. आज देशातली तर आहेच आहे, पण महाराष्ट्रातली जनतेनं ठरवलेलं आहे, हे लोकसभेला दिसून आलं आहे, बरोबर आहे का. आता जर तुम्ही लोकसभेला जी महाविकास आघाडी किती मतदारसंघात प्लस आहे ही जर आकडा काढला तर आजच महाविकास आघाडीचं सरकार विधानसभेला आलेलं आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेनं ठरवलेलं आहे की आता भारतीय जनता पार्टीचं आणि त्यांचे जे मित्र पक्ष आहेत ह्यांचे धंदे बंद, आता ह्यांना सत्तेची दारं जनता उघडी करेल असं मला वाटत नाही. त्याच्यामुळं तेच वातावरण आपल्याही भागात आहे. आणि खास करून आपल्या ह्या उदगीर आणि अहमदपूर मतदारसंघात आपण बघितलं तर आमचा निर्णय झालेला आहे. मी जिल्हाध्यक्ष व्हायच्या आधीच ह्या राज्याचे माजी राज्यमंत्री आणि उदगीरचे माजी आमदार लोकप्रिय नेते विनायकराव पाटील साहेबांचा या ठिकाणी राष्ट्रवादीत आमच्याकडे शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश झाला. आपण बघितलं असेल त्यांचे 4-4 राऊंड ह्या ठिकाणी मतदारसंघात झाले, खूप वेळ त्यांना त्या ठिकाणी मिळाला. आणि मी स्वतः जिल्हाध्यक्ष म्हणून कितीतरी वेळेस मी त्या मतदारसंघात जात असतो, सारखा जात असतो. आज जर आता 30-35 वर्ष मलाही अनुभव झाला आहे, मी ज्यावेळेस त्या मतदारसंघात फिरतो, अहमदपूर आणि चाकूर म्हणजे अहमदपूर मतदारसंघात फिरतो, तर आज चित्र स्पष्ट आहे की जनतेच्या मनामनात आणि आहे की आता कुठल्याही परिस्थितीत बदल पाहिजे आणि जी पवार साहेबांसोबत गद्दारी झाली आहे त्यांना धडा शिकवला पाहिजे. त्यामुळे विनायकराव पाटील साहेब मागच्या ज्यावेळेस आमचा राष्ट्रवादीचा जेवढ्या मतांना उमेदवार निवडून आलेला होता त्याच्यापेक्षा जास्त मतांना ह्यावेळेस विनायकराव पाटील साहेब आमचे त्या ठिकाणी निवडून येतील. आणि दुसरा उदगीरचा जो विषय आहे तर उदगीरचा तर प्रचंड चीड आहे, बरोबर आहे का. आता आमच्याकडे स्पर्धा लागली आहे की जास्त मतांना उदगीरची सीट निवडून येणार का अहमदपूरची येणार, आणि मागच्या वेळेसपेक्षा ज्यावेळेस राष्ट्रवादीची सीट मागच्या वेळेस निवडून आली त्याच्यापेक्षा दुप्पट मतांना 50,000 मताच्या फरकानं उदगीरची सीट आल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला आज सांगतो.
बरं, मंत्री झाल्यामुळं नामदार संजय बनसोडेजींनी खूप काही विकास कामं केली. जनता विकास कामालाही काही महत्त्व देईलच की.
हो, मला विचारा.
मग तो विकास डोळ्यासमोर ठेवून तुलनात्मक दृष्टीनं जर बघायचं झालं, भालेराव साहेबाचा 10 वर्षाचा कार्यकाळ आणि यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ, तर हे सरस वाटतात असं लोकही बोलू लागलेत.
ह्या प्रश्नाचं मी जरा 1-2 टप्प्यात उत्तर देतो.
जी.
आपण म्हणता की विकास निधी आताच्या मंत्र्यांनी उदगीरमध्ये आणला, बरोबर आहे.
हो.
मला फक्त एका गोष्टीचं पत्रकार महोदय तुम्हीच उगिले साहेब उत्तर द्या. पवार साहेबांनी ह्याला विधानसभेचंच तिकीट दिलं नसतं तर हो आमदारच झाला नसता. अजितदादा पवारांना जर पवार साहेबांनी तिथं अर्थमंत्रीच केलं नसतं तर त्या अर्थमंत्र्यांनी ह्याला बजेट दिलं नसतं. मग ही वस्तुस्थिती आहे ना.
हो.
म्हणजे ह्याचं मूळ आहे शरद पवार साहेब.
हो.
शरद पवार साहेबांनी ह्यांना संधी दिली म्हणून ह्यांनी सांगतायत की आम्ही विकास केला, निधी आणला, बरोबर आहे.
हो.
म्हणजे ह्या सगळ्याचं केंद्रबिंदू हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. ही झाली पहिली गोष्ट.
हो.
म्हणजे हे तुमचं कर्तृत्व नाहीये, शरद पवार साहेबांनी तुम्हाला तिथं बसविलं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी उदगीरकरासाठी झाल्या. म्हणजे मूळ आहेत शरद पवार साहेब. ही झाली एक बाजू.
हो.
दुसरी बाजू मला सांगा, हा जो निधी आला म्हणतायत, आता मीच पेपरला वाचतोय दररोज, व्हॉट्सअपवर किंवा त्या ह्याच्यावर बघतोय की जो विकास झालाय म्हणतायत आहे त्याची क्वालिटी काय आहे, बरोबर आहे.
हं. हं.
पहिली गोष्ट, आत्ताच बांधलेले कार्यालयातून पाणी गळायला लागलंय. मला कळालं की राष्ट्रपतीचं उद्घाटन राहिलं कशासाठी, की राष्ट्रपतींकडे रिपोर्ट गेला म्हणे की हे सगळं काम अनकम्प्लीट आहे ते राम मंदिरासारखं. त्यामुळे अनकम्प्लीट संपूर्ण काम पूर्ण झालं नसल्यामुळं राष्ट्रपतींनी उद्घाटन कसं करायचं? आणि कामात दोष आहेत, कामात क्वालिटी नाही आहे, काम चुकीच्या पद्धतीनं झाले, ज्यात प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे, असं राष्ट्रपती महोदयांच्या कानावर गेलं म्हणून त्यांनी दौरा रद्द केला, अशी माझ्याकडे आलेली माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट मला एक सांगा उगिले साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी उदगीरच्या भाषणात सांगितलं की आतापर्यंत हे राज्य कॉन्ट्रॅक्टरचं होतं, दलालांचं होतं. आता जे आम्ही आमदार देणार आहोत उदगीरकरांना, हा फक्त उदगीरकरांचा आमदार असेल, तो कॉन्ट्रॅक्टरचा दलाल नसेल किंवा दलाली नसेल. आता जर बघतो आपण तर सगळ्या ह्यांचा सुळसुळाट आहे तिथं. मग मला सांगा, आणि अशी एक दबक्या आवाजाची चर्चा, आणि दबक्या म्हणायची काय ओपन चर्चा आहे की मी म्हणलो तसं एक पॅन्ट आणि दोन शर्टवरचा माणूस आज मला कळालं कुठून तर की मर्सिडीज गाडीमध्ये फिरतायत म्हणून.
हो.
अशा मर्सिडीज सारख्या दोन चार गाड्या आहेत मध्ये, मला माहित नाही, अशी चर्चा कानावर आली. आणि शेकडो कोटी रुपयाची प्रॉपर्टी झाली. मला उदगीरकरांना सांगायचंय आणि उगिले साहेब तुम्हाला हे जे सांगतायत ना एवढं बजेट आणलं बजेट आणलं, आता जो तुमचा आमदार तो मंत्री आहे ना, तो जो सगळं दाखवतोय ना तुम्हाला, ही सगळे हे जे उदगीरकरांसाठी बजेट जी शरद पवार साहेबांच्या नावावर ह्याला उदगीरला मिळालंय, उदगीरकरांनी पवार साहेबांचं ऐकून ह्याला निवडून दिलंय, म्हणून जी महाराष्ट्र शासनाकडनं बजेट उदगीरकराला मिळालं होतं, हे तुम्ही जाणून बुजून लक्षात घ्या. असा आमदार ह्याच्यानंतर आम्ही राष्ट्रवादीच्या वतीनं उदगीरकरांना देणार नाही. एक स्वच्छ माणूस आम्ही त्या ठिकाणी आणखी तिकीट डिक्लेअर व्हायचंय, तो निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील आणि स्वच्छ चारित्र्याचा आणि एक रुपयाचा पुढच्या तुम्ही शोधून सुद्धा कधी भ्रष्टाचाराला साथ न देणारा असा आम्ही त्या ठिकाणी उदगीरकरांना उमेदवार देऊ. आणि बघत राहा येणारं बजेट. मला सांगा, जिथं पवार साहेब आहेत तिथं बजेटची अडचणच नाही हो. पवार साहेबांनी अशा शून्य कार्यकर्त्याला उचलून आमदार केलं, मंत्री केलं, त्याच्या हातात एवढं करोडो रुपयाचं बजेट दिलं. त्याच्यामुळे नवीन जो आमचा उमेदवार असेल तो निवडून आल्यानंतर ह्याच्या दुप्पट बजेट शरद पवार साहेब देतील ना उदगीरकरासाठी. अडचण काय आहे? आता आलेल्यापेक्षा दुप्पट तिप्पटीनं बजेट मिळेल अशी. त्याच्यामुळे त्यांनी आणलं हा काय फार मोठा विषय नाही आहे, आम्ही आणू. मी जिल्हाध्यक्ष आहे, मला एखाद्या कार्यक्रमाचा इथं फ्लेक्स लावायचं म्हणलं तर आमची परिस्थिती नाही होती की एवढे पैसे आणायचे कुठून. ह्यांनी ज्या वेळेस येईल त्यावेळेस नवीन फ्लेक्स सगळ्या उदगीरमध्ये कुठून येतो पैसा? 2-2 4-4 JCB लावून फुलं उधळायचे, हे एवढ्या सगळा कुठून येत ही पैसा?
बरं, मला आणखी एक प्रश्न असा विचारायचा आहे, महाविकास आघाडी ही मॅनेज होते काही ठिकाणी, जसं की आता तुम्ही म्हटलात की 2 जागा आमच्या, 2 काँग्रेसच्या. आता काही वेळेस काँग्रेसच्या जी जागा आहेत त्या जागा जिंकल्या जाव्या किंवा त्यांना जिंकता यावं त्यासाठी समोरच्या पार्टीकडून कमजोर उमेदवार देणं किंवा तशा पद्धतीची कामं केली जातात असाही आरोप होतोय.
थोडं स्पष्ट सांगा.
लातूर ग्रामीणच्या संदर्भामध्ये जो आमदार मागे दिला होता तो म्हणजे अत्यंत कमजोर उमेदवार होता, शिवसेनेचा उमेदवार दिला होता तुम्ही, इथं लातूरलाही शिवसेनेचा उमेदवार दिला. आणि आता भविष्यात असं काही होईल का की म्हणजे
वैले साहेब, मी आपणाला सांगतो की महाराष्ट्राचा मूड बघता आणि आपल्या जिल्ह्यातल्या जनतेचा मूड बघता, मी प्रचंड फिरणारा कार्यकर्ता आहे. मी झोपेल तेवढाच घरी असतो, बाकीचं मी जिल्हाध्यक्ष झाल्यापासून मी पूर्ण दररोज एक तालुका 2 तालुके करत असतो, मी ग्रामीण भागात फिरत असतो. सध्याचा जनतेचा मूड जर बघितला ना, तुम्ही म्हणता म्हणजे महाविकास आघाडीचे ते नंतर सांगतो, पण सध्याचा जनतेचा मूड बघितला ना, कधी नाही ती अशी परिस्थिती मला जाणवते की लातूर जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, 6ची 6 जागा आमच्या महाविकास आघाडीच्या निवडून येणार आहे. तुम्हाला ते 2 महिने अगोदरच सांगतो, अशी परिस्थिती आहे. आणि तुम्ही जे म्हणता ना महाविकास आघाडी, ते ठीक आहे. आता मी जिल्हाध्यक्ष व्हायचा तो जुना विषय आहे, तुम्ही जो म्हणता तुम्हाला त्यातला फार अभ्यास नाही आहे, पण मी आताच सांगतो, महाविकास आघाडी म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आमचा पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कुठेही आमच्यात कसलंही मनभेद नाही आहेत, मतभेद नाही आहेत. आम्ही जो श्रेष्ठीने जे उमेदवार देतील, बरोबर आहे का, ज्या जागा ज्यांना सोडतील, आम्ही एकदा निर्णय झाल्यानंतर तुमच्या उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर आता लोकसभेला तुम्ही बघितलं का, काळगे साहेबाची उमेदवारी डिक्लेअर झाल्याबरोबर सगळ्यात पुढाकार कोणी घेतला असतं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी घेतली आणि प्रचारात काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सगळ्या जिल्ह्यात फास्ट होतो. त्यामुळे आमचे एकदम एक वाक्यता आहे, पूर्ण महाविकास आघाडी आम्ही शक्तीनिशी या निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
बरं, आता तुमची एक प्रेस नोट आली, त्याच्यामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांना आणि इच्छुकांना असं आवाहन केलेलं आहे की सर्वच मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी जिल्हा अध्यक्षांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा, आपला बायोडाटा वगैरे द्यावा आणि आपली इच्छा काय आहे ती सविस्तर सांगा. म्हणजे तुम्ही सर्वच ठिकाणी उमेदवार देणार आहेत का 6च्या 6 जागेवर?
हो हो हो. उगले साहेब, कसं आहे, आता कुठलाही पक्ष असो, आमचा पक्ष असो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असो किंवा काँग्रेस पक्ष असो, आपण आता आघाडी होणार आहे, महाविकास आघाडी म्हणजे जागा वाटप, आणखी जागा वाटप झालेलं नाही, बरोबर आहे.
हो.
महाविकास आघाडीच्या बैठका आता चालू व्हायल्यात की कुठली जागा कोणाला सोडायची, आणखी तो निर्णय झालेला नाहीये. आज प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला अधिकार आहे माझं मत सांगायचं. मी जर एखाद्या मतदारसंघात इच्छुक असेल पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, तर माझं ती पक्षाकडे मत मांडायचा माझा अधिकार आहे. आणि त्याच मताचा आदर करून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांना सांगितलं की महाराष्ट्रातून सर्वांचे फॉर्म मागून घ्या, म्हणजे 288 मतदारसंघातून कार्यकर्त्याची काय इच्छा आहे ती तुम्ही सगळ्यांकडनं मागून घ्या. तसं लातूर जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, तर 6ही विधानसभा मतदारसंघातून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ह्या आमच्या पक्षाकडनं ज्यांची ज्यांची विधानसभा लढवायची इच्छा आहे त्यांचे सगळ्याचे आम्ही फॉर्म मागून घेत आहोत. हे 5 तारखेपर्यंत फॉर्म इथं माझ्याकडे येतील. 5 तारखेला आम्ही हे सगळं प्रदेश कार्यालय मुंबई येथे दाखल करू आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये ठरेल की कुठला मतदारसंघ कोणाला सोडायचा आहे. आणि मग तो मतदारसंघ सुटल्यानंतर आमच्या पक्षाचे नेते जे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब आणि वरिष्ठ नेते ठरवतील की मिळालेल्या मतदारसंघात कोणाला उमेदवारी द्यायची. त्याच्यामुळे ही पक्षाची प्रोसिजर आहे आणि अशी प्रोसिजर ही काँग्रेस पक्षही करायला लागलाय आणि शिवसेनाही करायला लागलाय. त्याच्यामुळे ह्याच्यात काय वाव आहे असं मला वाटत नाही.
अच्छा, ठीक. धन्यवाद, आपण इतका वेळ दिलात त्याबद्दल मी आभारी आहे.
अरे नाही.